बाबू, अ बाबू. चांगलं नाही तिकडे लावायला, काही येत नाही काही.
नमस्कार सर्वांना, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आम्ही आज शेताकडे चाललो होतो, पण त्याच्या अगोदर आधी इकडं आईकडे आलो. म्हणजे इकडं दुकान आहे आमचं, आई राहतात दुकानवरती. तर त्याच्या आधी मग इथं आलो, थोडा वेळ बसलो. हे बघा, आईनं असे छान असे झाडं लावलेले आहेत इकडं. तर गुलाबाला छान अशी कळी पण आली होती. आणि इकडं आमच्या गाई वगैरे राहतात, तर त्याच्यामुळे सर्व पॅक ठेवावं लागतं. आणि इकडं आईचं शिवपुराण चालू होतं ऐकणं. तुमच्याकडे ऐकतात का शिवपुराण? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि मग आम्ही थोडा वेळ इथं बसलो, तर इथे एकदम छान वाटत होतं. मस्त आईनं झाडं वगैरे लावलेले आहेत, तर छान वाटत होतं इथं पण बसायला. आणि मग शेतात जायला उशीरच झाला होता, 3 वाजले होते. आणि मग शेताकडे गेलो. शेतात गेल्याच्या नंतर एकदम असं मस्त वाटू लागलं, एकदम करमू लागलं. तर बघा, हा आमचा हरभरा आहे. शेतात पूर्ण सुकलेला आहे आता, म्हणजे काढायचाच आहे, 8 दिवसाकडे काढावं लागेल त्याला. आणि मग तर बघा, मग मी आलो आम्ही या शेतातनी. आणि मग हरभरा आणायला मी गेली, म्हणजे मला म्हणत होती तू जाई आणि घेऊन ये सवज. नंतर मग गेलो, पण मला गेल्याच्या नंतर मला काहीच कळत नव्हतं की कसं आणायचं. आणि ही बाईला घेऊन इथेच होती साईडला उभे. तर मी म्हणलं की हे घेऊ का म्हणून, म्हणजे मला कळत नव्हतं नेमकं की जास्त सुकलेला घ्यायचा की ओलसर थोडंसं. तर मग मी नाही घेतला, परत आली. आणि मग बाई आणि बाईचे पप्पा गेले तर दोघं आणायला. आणि तोपर्यंत मग आम्हाला पण थोडीशी माती चाळून द्यायची होती तीळ पेरा. आणि मग हरभरा भाजता वेळेस बाईच्या आणि बाईच्या बडे पप्पाच्या गोष्टी इतक्या छान चालू होत्या ना, ओ पप्पा असं, ओ पप्पा तसं चालू होतं तिचं. हे घ्या पप्पा, ते भाजा, अशा छान बोलत होती मस्त ती, एकदम छान गोष्टी करत होती. पण ना साईडला आम्ही माती चाळत होतो, तर त्याच्यामुळं ते आवाज बंद करायचं काम पडलं, कारण ते चाळणे. हे जे शेंगा तोडत आहे तर बाबू, त्या शेंगाला आमच्याकडे मुंगुनीच्या शेंगा म्हणतात. त्याची भाजी एकदम छान होते. अशी विकत घ्यायचा म्हटलं की महाग असतात बहुतेक त्या शेंगा खूप. आणि तर चला तुम्हाला आमच्या बाबूचं बोलणं ऐकवते.
या बायकोचा मग घे रे बाबा.
तर बघा, ही आहे आमच्या घरची 2 नंबरची जोडी, म्हणजे आमच्यापेक्षा लहान आहे तर ते शेतात करतात काम. तर तुम्ही पाहू शकता की हे कसं मातीमध्ये बाबूने कसे तीळ मिक्स केले आणि पेरणी करायच्या आधी. तर तुमच्याकडेही असंच करतात का तीळ पेरायच्या वेळेस? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि बघा हे पक्षी एकदम म्हणजे किती खूप दिवसाच्या नंतर मी नाही पहिली वेळेस एवढ्या जवळून पाहिले की इतके आले होते की पूर्ण इकडं पांढरं पांढरं दिसत होतं. तर बघा इकडं हरभरा भाजून तयार आहे. आणि मग हरभरा खाल्ला आम्ही आणि खाल्ल्याच्या नंतर मग इकडं आलो भाजीपाला बघायला आणि थोडी भाजी घेतली मग सोबत, कारण आम्हाला उद्यालाच यायचं होतं इकडं चंद्रपूरला. आणि मग थोडी थोडी भाजी घेतली. तर बघा हा आमची भाजीपाला आहे पूर्ण का. तर आता वाजलेले आहेत 5:30 आणि आम्हाला पण जायचं आहे घरी. तर चला इथंच थांबवते माझ्या छोट्याशा व्हिडिओला. आणि कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ तर कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाही ते. कांदा घ्यायचा बाबा, घ्यायचा. काय करायली तू? काय करायली? कांदा घेतो. भाजी अशी काऊन फेकली तू ना? भाजी भाजी अशी काऊन फेकली?
बाबू, अ बाबू.
मोठा होऊ दे ना. आता आता आता. हा? कशी करायची का तू?